नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंडियन पोस्ट ऑफिस अर्थात केंद्र सरकारची जाहिरात आहे आणि या जाहिरातीमध्ये महिलांना खूप चांगली संधी असणार आहे. कारण इथे इंडियन पोस्टमध्ये म्हणजेच पोस्ट ऑफिस, तुम्ही तुमच्या गावात राहत असाल तर गाव लेवलला, ग्रामीण लेवलला पोस्ट ऑफिसचा तुम्हाला अनुभव असेल. पोस्ट ऑफिसमध्ये कधी जाणं येत असेल तुमचं किंवा पोस्ट ऑफिसकडून तुम्हाला काही लेटर वगैरे घरी बँकेचे म्हणा वगैरे येत असतील तर त्या संदर्भात एक चांगला जॉब तुम्हाला इथे असणार आहे इंडियन पोस्ट ऑफिसमध्ये. महिलांसाठी संधी याच्यासाठी म्हटलं मी की महिलांना तुमच्या गावामध्ये जर पोस्ट ऑफिसमध्ये तुमची बदली झाली भविष्यामध्ये किंवा इथे तुम्हाला एखादी इथे पोस्ट मिळाली तुमच्या जिल्ह्यामध्ये एखाद्या गावात मिळाली तर तुम्ही अंतर्गत जिल्हा अंतर्गत बदली पण करू शकतात आणि तुमच्या गावात तुमच्यासाठी चांगली पोस्ट असू शकते. सो त्या संदर्भात तुम्हाला थोडीशी माहिती मी देतो. पात्रता काय असणार, परीक्षा पद्धत, निवड पद्धत कशी असणार आहे, एकदम सिंपल आहे. तुम्हाला सो फॉर्म भरला हरकतच नाहीये. दुसरं काय, पदे कोणती आणि पगार किती आणि बदलीबाबत काय होऊ शकतं, थोडक्यात माहिती मी तुम्हाला देतो. तिकडे पूर्ण माहिती देण्याच्या अगोदर हा लिस्ट चार्ट एकदा बघून घ्या की टोटल ज्या जागा आहेत ना, टोटल तुम्हाला जागा सांगितल्या 21,000 जागा, 21,000 प्लस जागा आहे. ह्या 21,000 प्लस जागा पूर्ण भारतामध्ये आहे. त्यात महाराष्ट्रासाठी किती जागा आहे तर या चार्ट तुमच्या लक्षात बघा. महाराष्ट्रासाठी कोकणी मराठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि महाराष्ट्रात मराठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अशा दोन प्रकारच्या ह्या जागा आहे. कोकणी याच्यासाठी की कोकणामध्ये तुम्हाला जर निवड झाली कोकणाच्या जिल्ह्यांमध्ये, कोकणात कोणते जिल्हे आहेत तुम्हाला माहिती असेल, मुंबई विभागामध्ये म्हणजे जवळपास हे कोणते पालघर, म्हणजे 7 जिल्हे टोटल येतात, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. उर्वरित महाराष्ट्रात मात्र तुम्हाला जागा जास्त आहे. बघ, कोकणी मराठीसाठी जागा किती आहे, 25 आहे आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी 1473 अशा टोटल जागा जर बघितल्या तर 1498 जागा तुमच्यासाठी आहे, 1498 जागा तुमच्यासाठी आहे. सो ही चांगली संधी. आता याच्यात तुम्ही असं म्हणू की मेल की फिमेल दोघंही आहे सध्या, इथे मेल पण फिमेल पण अप्लाय करू शकतो, पण महिलांना जास्त संधी आहे तुमच्या गावामध्ये जर जॉब करायचा असेल तर. आता यामध्ये त्यांनी बायफर्गेशन केले बघा, इथे बघितलं अनरिझर्व आहे, OBC आहे, SC आहे, ST आहे, EWS आहे. त्यानंतर जे दिव्यांग उमेदवार आहे A category, B category, C category, D, E category यांना सुद्धा जागा असणार आहे. त्यानुसार तुम्ही चेक करू शकता. महाराष्ट्रामध्ये ह्या बघा ओपनच्या जागा किती आहे, 683 आहे, OBC 323 आहे, SC 137, ST 131 आहे, EWS 146 आहे आणि ही दिव्यांग 15, 20, 17 आणि 1. ओपनच्या जागा सगळ्यांनाच मिळतात, आपल्याला माहिती आहे. सगळे मुलं इथे ओपनच्या जागांमध्ये जाऊ शकतात जर ओपनचा तुम्हाला तेवढे मार्क पडले तर, म्हणजे 683 जागा सगळ्यांनाच असणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर इथे <clears throat> पदे कोणकोणती आहेत? दोन महत्वाची पदे आहेत, दोन महत्वाची. आता एखादं पोस्ट ऑफिस असलं की इथे पोस्ट ऑफिस मधला एक असतो कोण, एक आहे ब्रांच ऑफिसर किंवा त्याला आपण इथे म्हटलं त्यांनी काय, इथे म्हटलं त्यांनी ब्रांच पोस्ट मास्टर म्हणजेच BPM, branch post मास्टरचं एक पद आहे ज्याला पूर्ण म्हणजे त्याच्या अंतर्गत ते पोस्ट ऑफिस असतं. आणि दुसरं काय असतं, त्यांना जोडून कोण असतं दुसरं असतं बघा ABPM किंवा त्याला डाक सेवक म्हणतो आपण त्याला. ABPM म्हणजे काय, असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, म्हणजे BPM ला असिस्ट करणार असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, यालाच आपण म्हणतो डाक सेवक.
म्हणजे गाव लेवलला तुम्हाला हे पत्र जे येतात ते तुम्हाला वाटायचे असतात, लक्षात घ्या. आता ही नोटीस आली 7 तारखेला. हे 2 पदांसाठीची ही जाहिरात आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट बघा, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे 10 फेब्रुवारीपासून ते 3 मार्च पर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. आणि जर फॉर्म भरताना चुकला तर 6 मार्च पासून ते 8 मार्चपर्यंत तुम्हाला फॉर्ममध्ये बदल करता येणार आहे. त्यानंतर पगार किती ह्या पदासाठी, तुम्ही जर ब्रांच पोस्ट मास्टर जर झाला तुम्ही तर सुरुवातीपासून बघा 12,000 पासून 30,000 पर्यंत तुम्हाला सॅलरी आहे. 12 ते 30 हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळते. आणि ABPM किंवा डाक सेवक जर तुम्ही झालात तर 10,000 पासून ते 25,000 पर्यंत तुम्हाला सॅलरी आहे. 10 ते 25 हजारापर्यंत तुम्हाला सॅलरी मिळते. आता गाव लेवलला जर तुम्हाला आणि सरकारी नोकरी पाहिजे असेल, तुमची रिक्वायरमेंट असेल, इकॉनॉमिकल कंडिशन खराब असेल, अशा उमेदवारांना, अशा महिलांना खूप चांगली संधी असू शकते तुमच्या गाव लेवलला जॉब करण्याची. सरकारी नोकरी आहे, इतर भत्ते वगैरे इतर गोष्टी पण तुम्हाला इथे कन्सर्न असतो म्हणजे जनरली, लक्षात घ्या. आणि ही गव्हर्नमेंटचा जॉब आहे, हा का टेम्पररी नाही आहे, हा फिक्स आहे. तुम्हाला फिक्स सॅलरी डे वनला, महिन्याच्या डे वनला मिळत असते वगैरे, चांगली ही सुविधा तुम्हाला असणार आहे. आता वयोमर्यादा किती आहे तर यामध्ये बघा तुमचं मिनिमम 18 वर्ष, मॅक्सिमम 40 वर्ष असावं लागतं ओपनसाठी. ओपनसाठी 40 वर्षापर्यंत. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल, SC ST असाल, SC आणि ST मध्ये असाल तर 5 वर्ष तुम्हाला सवलत, म्हणजे वयाच्या 45 पर्यंत तुम्ही असाल तर फॉर्म भरू शकता. OBC असाल तुम्हाला 3 वर्ष सवलत आहे, 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. EWS असाल तुम्हाला रिलॅक्सेशन नाही, तुम्हाला 40 वर्षापर्यंत फॉर्म भरायला संधी आहे. आणि तुम्ही दिव्यांग असाल 10 वर्षापर्यंत, 50 वर्षापर्यंत सूट आहे. आणि तुम्ही जर दिव्यांग प्लस OBC असाल तर तुम्हाला 53 वर्ष आहे, हे ओपन आहे. दिव्यांग प्लस OBC असाल तर 13 वर्ष, दिव्यांग प्लस SC ST असाल तर तुम्हाला 55 वर्षापर्यंत सूट आहे. ही चांगली संधी आहे तुम्हाला जॉबची. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला. शैक्षणिक पात्रता एकच आहे, 10वी पास. तुम्हाला 10वी पासचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं लागेल, तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर दिव्यांग उमेदवार फॉर्म भरू शकता. लो विजनचे, डीफचे, हार्ड हिअरिंगचे, one arm, one leg, leprosy, dwarfism, acid attack victim, specific learning disability, intellectual disability आणि मल्टिपल डिसॅबिलिटी असलेले विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. दोन्ही पदाला फॉर्म भरू शकतात. कागदपत्र काय काय लागतात, तुमचं 10वीचं मार्कशीट लागतं, आयडेंटिटी प्रूफ लागतं, कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ज्या कास्टमध्ये बिलॉंग करतात, त्यानंतर दिव्यांग सर्टिफिकेट लागतं, EW certificate लागतं, ट्रान्सजेंडर असेल त्यांचं सर्टिफिकेट लागतं, date of birth place, birth प्रूफसाठी तुमचं एकतर LC TC चालेल, 10वीचं मार्कशीट पण चालणार आहे, आणि medical certificate issued by the medical officer of any government. आता हे कोणाला लागतं, दिव्यांगाला लागतं. बाकी कोणाला लागेल का? दिव्यांग व्यतिरिक्त कोणाला लागेल का? नाही. बाकी hospital, government dispensaries, government primary health care etcetera compulsory. आता हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, फॉर्म भरतानाच लागणार आहे. आणि तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे, एकदम सिम्पल आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो फॉर्म कुठे आणि कसं भरायचा हा मेजर प्रश्न मुलांनी विचारलाय. फॉर्म कुठे भरायचा आणि कसा भरायचा, बघा तुम्हाला मी डायरेक्ट घेऊन जातो वेबसाईटला. तुम्ही गुगलला गेला का टाकायचं GDS recruitment.
टाकलं GDS recruitment, पहिलीच वेबसाईट आहे तुमच्या समोर बघा ही GDS online, India post gdsonline.gov.in. याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केलं की वेबसाईट ओपन होते. ही वेबसाईट ओपन होते तुमच्या समोर की इथेच त्यांनी डायरेक्ट प्रोसेस सांगितली आहे. इथे नोटिफिकेशनवर क्लिक केलं की सगळं नोटिफिकेशन आहे, इथे काहीच करायचं नाही, हे वाचून घ्या व्यवस्थित. इथे स्टेज 1 रजिस्ट्रेशन आहे, रजिस्टर करा, तुमचं नाव रजिस्ट्रेशन क्लिक केलं की तुम्हाला हे फॉर्म भरायचं. बघा हा सगळा फॉर्म सिम्पल आहे, एकदम सिम्पल आहे. तुम्हाला मोबाईल नंबर, ईमेल ID, यात तुमचं नाव, फादर नाव, डेट ऑफ बर्थ, जेंडर, त्यानंतर community, circle, which secondary school pass, हे सगळी माहिती तुम्हाला भरायची. हिमाचल, महाराष्ट्र, प्रत्येक स्टेटचं आहे ना ते भरायचं आहे. इयर ऑफ पासिंग इथे टाकायचं आहे, कधी पास झाला तुम्ही, टेक्स्ट शो, हे जे टेक्स्ट दिसतं हे तुम्हाला इथे टाकायचं. हे टाकलं की सबमिट करायचं आहे, झालं तुमचं रजिस्ट्रेशन झालंय. ओके, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर बघा इथे मोबाईल नंबर टाकला की व्हॅलिडेट करायचा आहे, व्हॅलिडेट तुम्हाला OTP येतो टाकायचा आहे. त्यानंतर इथे ईमेल व्हॅलिडेट करायचा आहे, झालं. हे रजिस्ट्रेशन झालं की मग तुम्हाला पुढची प्रोसेस बघा, पुढची प्रोसेस काय असणार तुम्हाला, स्टेज ऑफ रजिस्ट्रेशन झालं की पुढे स्टेज 2 अप्लाय ऑनलाईन, मग इथे अप्लाय करायचं आहे. ते अप्लाय केलं की तुमच्यासमोर फॉर्म ओपन होतो बघा, अप्लाय. तुमचं इथे काय, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, तुम्हाला रजिस्ट्रेशन केलं रजिस्ट्रेशन नंबर येऊन जातो, तो नंबर टाकायचा आहे आणि सर्कल अप्लाइंग फॉर, कोणत्या सर्कल तुम्ही अप्लाय करायचं आहे, महाराष्ट्राचे टाकायचं आणि सबमिट करायचं. इथे सबमिट केलं की तुम्हाला फॉर्म ओपन होईल. मग ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झाला की याची माहिती पूर्ण भरायची आहे, ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण माहिती भरायची आहे, प्रेफरन्स चूज करायचं तुम्हाला आणि प्रिंट ॲप्लिकेशन घ्यायचं आहे. बघा नो the status माहिती करायचं, सगळं भरून झालं की स्टेटस पण चेक करू शकता. सिम्पल प्रोसेस आहे, मी करून दाखवत नाही तुम्हाला, तुम्ही करून बघा. सिम्पल, काही अडचण मला कमेंट टाका, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ घेतो तुम्हाला. सो या पद्धतीने तुम्हाला इथे जायचंय. आता रजिस्ट्रेशन केलं तुम्ही, अप्लाय पण केलं तुम्ही, नंतर फी पेड करायची तुम्हाला. इथे फीवरती क्लिक केलं तुम्ही की चेक the fee status, इथे फी पेड करायचं आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, सबमिट करायचं आहे आणि तुम्हाला फीज पेड करायची. ऑनलाईन पेड करा तुम्ही, शक्यतो ऑनलाईन करा. क्रेडिट कार्ड असेल तुमच्याकडे ते करू नका, डेबिट कार्ड किंवा फोनपे वगैरे तुम्ही वापरू शकता. इथपर्यंत आला ही तिसरी प्रोसेस, म्हणजे तीन प्रोसेस तुम्हाला बघा, त्या तीन प्रोसेस जायचंय तुम्हाला, लक्षात घ्या. ओके, हां, पहिली प्रोसेस रजिस्ट्रेशन करणं, दुसरी अप्लाय करणं, तिसरी फी पेड करणं आणि चौथं कॅन्डिडेट तुम्हाला जर अडचण असेल तिथे जा, ऑलरेडी काही करायची गरज नाही. अशा पद्धतीने फॉर्म भरायचा. दुसरं, आता तुम्हाला फॉर्म भरायचा आहे महाराष्ट्रात, मग महाराष्ट्रात चेक करायचं मला कुठे भरायचा फॉर्म. तुम्ही बघा हा जो चार्ट दिसतोय तुम्हाला इथे सगळं दाखवलं त्यांनी. इथे मी क्लिक केलं महाराष्ट्रावरती, बघा हा महाराष्ट्र क्लिक केलं. क्लिक केलं की मला चेक करायचं की माझ्या जिल्ह्यात जागा आहे का, किंवा माझ्या शेजारच्या जिल्ह्यात किंवा ज्या जिल्ह्यात मी जॉब करू शकते अशा जिल्ह्यात जागा आहेत का. तुमच्यासमोर ओपन होते बघा महाराष्ट्रात सर्कल पूर्ण, हे महाराष्ट्र सर्कल, यामध्ये मला चेक करायचं आहे की मला फॉर एक्झाम्पल मी चेक करतोय नांदेडला जागा आहेत का. नांदेडवरती मी क्लिक केलं किंवा इथे सिलेक्ट डिव्हिजनवर जातो मी, डिव्हिजनवर मी नांदेड सिटी घेतोय, नांदेड, आणि इथे व्ह्यू पोस्ट बघतोय. आता नांदेडला जागा आहेत का, तर आहेत. नांदेड बघा ऑफिसचं नाव पण आहे अंबुलगा, अर्जपूर, बाबळी, भिशी, धानोरा, हे तिथले गाव आहेत सगळे. ह्या गावाला जागा आहेत.
दिसतंय तुम्हाला सगळी लिस्ट, 38 ठिकाणी जागा आहेत आणि कशा कशा जागा आहेत ते पण इथे दाखवलं त्यांनी. बघा कुणाला जागा आहेत, बघा ही OBC ला जागा आहे, ही OBC ला आहे. कसली जागा आहे? Assistant branch post office, post manager, sorry post master, ABPM. बघा ABPM दिसतंय तुम्हाला, हे ABPM यासाठी जागा आहे, एक जागा आहे. ABPM, ABPM, PPM बघा ब्रांच पोस्ट मास्टरला एक जागा, OBC साठी जागा आहे, ही अनरिझर्वसाठी जागा आहे. सगळ्या जागा त्यांनी दाखवल्या आहेत. आणि ते लँग्वेज कोणती पाहिजे दहावीला, तुम्हाला दहावीला language to be studied in दहावीला मराठी पाहिजे, तुम्ही फॉर्म भरू शकता, मराठी आवश्यकता आहे. आणि हा तिथला पिनकोड आहे, तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं बघू शकता. मी परत मागे गेलो, मला कोणत्या जिल्ह्यात, फॉर एक्झाम्पल मला बघायचं आहे पालघर किंवा सांगली, सातारा, कुठे बघू मी? अमरावती मी चेक करतो. अमरावती मला जाऊन चेक करायचं आहे. अमरावती बघा, अमरावतीवर क्लिक केलं, व्ह्यू केलं, ही अमरावतीची लिस्ट तुमच्या समोर आहे. त्या त्या विभागानुसार, सर्कलनुसार, जिल्ह्यानुसार तुम्ही चेक करू शकता. 62 जागा आहे बघा अमरावतीमध्ये. असं प्रत्येक जिल्ह्याचं चेक करा आणि मग सर्कलवरनं तुम्हाला प्रेफरन्स पण द्यायचे. तुम्ही सर्कल टाकलं महाराष्ट्र, मग प्रेफरन्स पण द्यायचा तुम्हाला. सो अशा पद्धतीने फॉर्म भरायचा, किंवा फॉर्म तुम्हाला अडचणच असेल तुम्हाला कमेंटमध्ये टाका की सर फॉर्म भरून दाखवा एखादा, मी तुम्हाला भरून पण दाखवतो. जर अडचण असेल तर, नसेल तर फॉर्म भरून टाका. 10वीच्या बेसवर फॉर्म भरायचा आहे, सिम्पल. ओके, हां पुढे घेऊन जाऊ तुम्हाला. मग मी फॉर्म कुठे भरायचा आहे तर तुम्हाला सांगितलं ऑनलाईन जाऊन भरायचा आहे. कसा भरायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं. 3 प्रोसेस आहे, 3 प्रोसेस फॉलो करा. पुढे घेऊन जातो. बदलीबाबत काय, तुमची एकदा सिलेक्शन झालं की तुम्ही जिल्ह्यानुसार बदली पण करू शकता. जिल्ह्यानुसार तुमची बदली होते, जिल्ह्यानुसार बदली होते, अंतर्गत बदली तुमची होऊ शकते, काही प्रॉब्लेम नाही. फक्त त्यासाठी तुम्हाला कदाचित कमीत कमी 2 वर्ष सर्व्हिस करावी लागणार आहे. आता हे सगळं जर तुम्हाला ओके ओके वाटत असेल तर नक्की फॉर्म भरा, कारण याची एक्झाम होणार आहे का नाही, डायरेक्ट सिलेक्शन, 10वीच्या मार्कांवर सिलेक्शन आहे. कामाचं स्वरूप तुम्हाला माहिती, तुमच्या गाव लेवलला जे पोस्ट मास्टर असतात एकदा जाऊन भेट द्या, सिम्पल आहे. आलेल्या गोष्टी द्या, इन करणं, आउट करणं, सरकारी दप्तराचं काम करणं, सरकारी काही लेटर असेल त्याची इन करणं, आउट करणं, हे कामं तुम्हाला करायची आहे. पोस्ट मास्टर म्हणलं, ब्रांच पोस्ट मास्टर जागेवर बसून टेबलवर काम करायचं आहे, आणि असिस्टंट असेल तर त्याला फक्त गाव लेवलला जाऊन ते पत्र वाटायचे वगैरे असतात. हे सगळी कामं तुम्हाला करायची आहे. असं एक स्वरूप आहे. निवड पद्धत सिंपल आहे, 10वीच्या बेसवर तुमचं सिलेक्शन आहे. 10वीचे मार्क जे तुम्हाला असतील, आता यात कोविडमध्ये असो कोणते असो, 10वीच्या मार्कांवरती सिलेक्शन तुमचं होणार आहे. सो याबद्दल अजून काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही शंका असेल आमचा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करा किंवा Ignite Academy सरळ सेवेत भरपूर सारे कोर्सेस तुम्हाला फार कमी फीमध्ये देत असते, ते कोर्सेस तुम्हाला परचेस करायचे असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा तुमच्या मित्रांना नक्की सजेस्ट करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.